ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
मतदार यादीतील घोटाळा रिपीट मतदार यादीतील घोळाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्राच्या राजकारणात पप्पू शब्दावरून नवीन वाद पेटला आहे. या राजकीय संघर्षात उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस आणि आशिष शेलार यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. त्यांनी नकळत देवेंद्र फडणवीसांना पप्पू ठरवलेलं आहे, असा खोचक टोला उद्धव ठाकरेंनी आशिष शेलार यांच्या वक्तव्यावर लगावला आहे. आदित्य ठाकरे यांनी मतदार यादीतील त्रुटींवरून एक प्रेझेंटेशन दिल्यानंतर आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्राचा पप्पू बनवण्याचा प्रयत्न करू नये, अशी टीका देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. यावर भाजपकडून आशिष शेलार यांनी दिल्लीपासून गल्लीपर्यंतच्या सगळ्या पप्पूंचा पर्दाफाश करू असं विधान केलं. याला उत्तर देताना उद्धव ठाकरेंनी हा टोला लगावला. भाजपने दुबार मतदार याद्यांमध्ये केवळ मुस्लिम समाजाच्या नावाकडे ठाकरे कानाडोळा करत असल्याचाही आरोप यावेळी केला आहे.